नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 22 ते 26 जून दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 22, 23, 24 व 25 जून रोजी काही ठिकाणी मध्यम तर दिनांक 26 जून रोजी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 26 जूनपर्यंत कमाल तापमान 28 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 89 ते 90% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 76 ते 93% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 15 ते 21 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 22 व 24 जून रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 23 जून रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 22 ते 26 जून दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 22 ते 26 जून दरम्यान काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 26 जूनपर्यंत कमाल तापमान 28 ते 33 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 24 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 80 ते 83% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 61 ते 74% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 17 ते 27 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 23 जून रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 22 ते 26 जून दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 22, 23, 24, 25 व 26 जून रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 26 जूनपर्यंत कमाल तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 23 ते 24 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 62 ते 75% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
वाऱ्याचा वेग ताशी 17 ते 26 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 21 व 25 जून रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 21 जून रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 23 व 24 जून रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. पशुधन. पावसाळ्यामध्ये गोठे स्वच्छ व कोरडे ठेवावेत. गोठ्यामध्ये चिखल होऊ देऊ नये. जनावरांसाठी हिरव्या चाऱ्याकरिता ज्वारी, बाजरी, मका यासारखे पिकांना प्राधान्य द्यावे. तसेच बहुवार्षिक पिकांमध्ये यशवंत, मेथीघास यासारखी पिके घ्यावीत. साठविलेल्या सुक्या चाऱ्यावर पाणी पडून त्यात बुरशी लागली असेल तर असा चारा जनावरांना देऊ नये, तो त्वरित नष्ट करावा. जनावरांचे खाद्य किंवा खाद्यघटक दमट आर्द्रतायुक्त वातावरणामध्ये साठवून ठेवू नयेत. तसेच त्यामध्ये भिंतीचा किंवा जमिनीचा ओलसरपणा मुरणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.